मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेत अवमान. गृहमंत्री अमित शहाविरुद्ध लातूरच्या महात्मा गांधी चौकात काँग्रेसची जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निदर्शने. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या विरोधात आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा गांधी चौक लातूर येथे तीव्र निदर्शने आंदोलन करून त्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच गृहमंत्री अमित शहा यांनी संपूर्ण देशाची माफी मागून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण जाधव यांनी यावेळी केली. या आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, मोईज शेख, ॲडव्होकेट दीपक सूळ, गोरोबा लोखंडे, लक्ष्मण कांबळे, कैलास कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, प्राध्यापक प्रवीण कांबळे, इम्रान सय्यद, आसिफ बागवान, आतिश चिकटे, यशपाल कांबळे, प्राध्यापक सुधीर अनवले, नागसेन कामेगावकर, दत्ता सोमवंशी, रणधीर सुरवसे, ॲड ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, दगडू मिटकरी, सिराज शेख, ॲडव्होकेट देविदास बोरुळे पाटील, विजय गायकवाड, राज गवळी, सोमेन वाघमारे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
यांनी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संसदेत केलं, त्याचा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी प्रथम जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं जे आज खऱ्या स्वर्ग सुखाची अनुभूती घेत आहेत त्यांच्याकडून असे वक्तव्य होणं हे खरं तर म्हणजे दुर्दैवी बाब आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो. अमित शहानी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
तर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.